या कार्यालयात आपण आला त्याबद्दल मी आपले मनापासून स्वागत करतो आभार मानतो आज या पत्रकार परिषदेला जे विविध वृत्त पाय फायनान्स तथा वृत्तमंत्र्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांचे मराठी स्वागत आ आ या ठिकाणी आपण आता सुरुवात करतो तरी आदरणीय खडेसाहेब बोलतील आणि त्यांना विनंती करून त्यांनी बोलतो देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब दक्षिण लोकसभेच्या त्याचप्रमाणे देशामध्ये ज्या शरद चंद्रजी पवार कोविड सेंटरचा गवगवा झाला नामोल्लेख झाला आणि ज्याला संपूर्ण देशाने डोक्यावर घेतला त्या मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाचं आज या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते अनावरण होत आहे त्याबरोबर लोकसभेच्या अहमदनगर जागेच्या संदर्भात देखील घोषणा होणार आहे आणि जी उत्सुकता आपल्याला होती की आमदार निलेश लंके काय करणार आपण त्यांच्या मागे सर्वजण पळत होता परंतु ते कोणालाही त्या ठिकाणी आपला ठिकाणा लागून देत नव्हते आणि म्हणून या सगळ्या मध्ये मी अहमदनगर जिल्ह्याचा अध्यक्ष नात्यानं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मीडियाचं आणि नेत्यांचं स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष जयंत पाटील चा साहेब यांच्याकडं माहिती पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आदरणीय साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ मागच्या काळात निलेश लंकेंची आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज त्यांची भेट या ठिकाणी अतिशय जिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे निलेश पंके हे नगर जिल्ह्यातील एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामासरलेली संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची आजपर्यंतची ओळख महाराष्ट्र झालेली महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर चालवलं असेल तर तसे अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आज सुरू चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला भुल आज आमच्या बरोबर विश लंके साहेबांना या ठिकाणी भेटत आले पवार साहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे की पवार साहेबांचं विचारधारेवर पवार साहेब लहानपणापासून पवार साहेबांच्या नेतृत्वाचं सा त्यांना पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं सा त्यांना आकर्षण होते आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवारसाहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली पवारसाहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निलेश लंके गेले काही वर्ष सतत करतात मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले आणि त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश पवार साहेबांच्या विचारधारेने इथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा सा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे कि निलेश साथ के ने ला <laughs> <भी> <laughs> की निलेश लगेंसारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवे नेतृत्व आहे की ज्यांना पवारसाहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी माझं वाक्य मी मागे घेतो तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या साठी आम्ही नाशिकला गेलेलो काल, नाशिक गे काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आत्तापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे की आम्ही सगळ्यांनी पवारसाहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी पवारसाहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवारसाहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवारसाहेबांना माननीय निलेश लंकेंना निलेश लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो अशा ठिकाणी आपले सर्वांचे नेते आणि ने खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासून ते वर आपले सर्वांचे ने, नेते आदर नेते आदरणीय पवार साहेब यांनी आता आपल्याला संबोधित केलं असे आमचे नेते आदरणीय जेन पाटील साहेब काम कसं करावं असेल त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्यात म्हणण्याचा नेहमी कळकळीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय खांदारामलजी कोले साहेब दुसरे आमचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी वडील मार्गदर्शन करणारे आमचे मालकी तात्या आमचे दुसरे पण म्हणू शकतो आणि वडील वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा दमसुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका ठाकरे करणारे आदरणीय मालकी तात्या आमचे दुसरे पण म्हणू शकतो आणि वडील वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा दमसुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका ठाकरे आमचे सहकारी मित्र श्रीगंत तालुक्याचे माजी आमदार राहुल दादा जगताप दुसरे आमचे विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असे राजेदा तनपुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले ने सर्वच नेते मंडळी आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडं प्रवेश आहे आणि पवार साहेबांचे विचार झालेबरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवते मी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय पवार त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता पाहिला असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विचारले मुलं आईवडिलांना विचारले नवराबाईत नकाला विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरद चंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केले आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो म्हणजे ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी पवारसाहेबांची त्या ठिकाणी मला लाभलेली आहे पण आज या ठिकाणी जे पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्वाचं भेटत असताना मला कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असताना मी किंवा आमचे सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयपर्शी झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नावसुद्धा मी अनुभवलेला कोविड ज्या आदरणीय शरदचंद्रजी साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असून त्या सगळ्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असून त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय नावाने मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की त्या ठिकाणी अँबुलन्स बनवितो ती अँब्युलन्स म्हणजे फिरता दावखाना असणारे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारे प्रत्येक वाडी वस्तू जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी जी होणार अशी अद्यावत म्हणजे आता आतापर्यंत कुठल्या

विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी स्पष्ट झालं असेल माझ्या सगळ्या पोस्ट पाहतो माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा आदरणीय पवार साहेबांचा फोटो सा ठिकाणी आहे ना कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात आहे ना ही जागा येऊ शकत नाही खासदारकी कुठल्या निवडणुकीची साहेबांची माझ्या आतापर्यंत चर्चा नाही होती पुढे म्हणजे आम्ही कुठल्या अजून पण साहेबांच्या विचारधारे बरोबर एवढ्या पण विचार समाजाचे सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो नेता येईल त्याची विचारधारा

साहेबांच्या शेजारी बसलेले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती काल पण उद्या पण असणार काल पण होती त्यापेक्षा वेगळं काय अजून आहे मी कुठं ऐकलं पण नाही माझे चार चार पण नाहीत म्हणतात ना डोळ्याचं आणि कानाचं चार मोठं अंतर असतं असं असं मी प्रत्यक्षरित्या माझ्या झाल्यानंतर उत्तर देऊ शकतो काही गोष्टी एखाद्या गोष्टीच प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बोलले बरोबर खासदार काय बोलत इथ मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले ने। त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याने ती सुसंस्कृतपणा सु, सु पाळायचं असून त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेले पण खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलले झाले का त्यावेळेस अमोल कोल्हे संभाजी महाराजांचे महाराज हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चालू होतं की मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं कधी कधी त्यांचा तारखा ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र होतो आमचे एक वेगळे संबंध आहे एकदम भावासारखे संबंध आहे नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळ म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यां पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजू ते काय केलं मला आज पण ते समक्ष कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या चर्चा सुद्धा नाही एक, एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी आलेला पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या बरोबर आहेत अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही आम्ही सगळे बरोबरच आहेत ना दोन कन्फ्युजन अजून आदरणीय साहेब

लढणार का फक्त साहेबांच्या मंचावरून एवढं साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावर जाण्या सोपेल साहेब साहेब लयके साहेब वेगळी भूमिका घेतल्यानंतर तुम्ही आजिजांसोबत गेला होता का ती साहेबांबद्दल होता हे सगळ्यांना माहिती आहे ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे त्याच विचारधारे वे ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो आज उद्या पण आम्ही तो विचारधारा सोडली Sai hek hamenaren beste kentza ez da. Jauna sai heu dire. Ingeniketa sortzita eze ai dimo zigai sartaitu. He. El sententsa daçu berri sortzen dente. Anuya nu txer txerian lu. Ke yan hizkinan lu pantzetsor यांची चोरीबाजी द्यावी की हा निर्णय आम्ही सगळ्यांनी वसुर केला दुष्काळी चालू आहे त्याचं ती चढण्याच्यासाठी अनेक वर्ष आम्हाला सगळ्यांशी फायची होती तिथे एनआयसी आम्ही कारखानदारी वाजवली तिथे दुधाचा धंदा वाजण्याच्या साठी काही काळजी घेतली आणि काळजी पाळजेने कसं तिथे दार्जिक मुंबईत काम करतात त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही केला आणि त्याचं महत्वाचं कारण पाळजेने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला अनेक वेळेस ठिकले विधानसभेचे सभासद आणि ज्यांना त्यांचं फुलं दिले त्यांना रिव्ह्यू देण्याचं काम करण्याच्या दृष्टीने केलं आणि अशाच काम करणारा आणि अत्यंत सामान्य फिरशी टिकला पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि त्या त्यादृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली स्वतः त्याच्या प्रचाराला गेलो सहभागी घेतले होते आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी पाळण्याच्या जनतेची सोय सेवा ही आखाद्याप्रमाणे चालू केली आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील अथे पण त्यांची बांधिलकी जनतेशी कामाही प्रमाणे होती आणि बांधिंती जनतेशी जे शिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते अनेक लोक हे विरोधी पक्षाचे असतात तर लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्यालयात जे आहे पाणी खाते ते थोडं दुष्काळाचं संकट आहे बार्जेच्या भागामध्ये पाऊस पाणी करणे आणि अशा वेळेला शिकाचे ज्या काम करणारा लोकप्रति असं आवश्यक आहे ती गरज बँकेच्या वाढीवरती लागते त्याचा आधार आम्हाला सांगणार आहे त्यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही जनतेची सेवा करण्याच्यासाठी ते कमी फायदा नाही आणि काही आवश्यकता तर लागली तर आमच्या सगळ्यांची साथ लोकांच्या सेवेसाठी त्याच्यावर राहील चला नमस्कार आम्हाला लंकेश साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल गोले आणि सुप्रिया सुळे तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात मात्र तुम्ही अजितदाची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात का हे क्लिअर काय

सिलेक्शनच्या शिस्तीमध्ये विदय केला आणि स्वतंत्र प्रकारचे जज होते त्यांना कमी केले आज विरोधी पक्षनेता एकदा आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे त्याचा स्वच्छ अर्थ आहे की फक्त मोदी सर्व त्यांना त्या ठिकाणी जाईल तर विरोधी पक्षाच्या एका सभा झाला त्याची स्वीकार त्यांचे काही कमी करणार नाही आणि म्हणूनच केंद्राचे दोन प्रतिनिधी असल्यावर त्यांचे आहेत आणि त्यामुळे हवं त्याच्या नेहमी होतील त्यासाठी आमच्या म्हणजे शक्य नाही तुम्ही आता मला भेटला त्याचा काही खरासा करत लेके त्यांनी काही सांगितलं नाही राजकारणाची यचितीशी चर्चा केली नाही त्यांनी फुलं काय करावं याबद्दल सुद्धा ते बोलले नाही ते आम्ही आलेलेच थँक्यू